सर्वांना नमस्कार. या व्हिडिओमध्ये मराठी म्हणी व अर्थ दिलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हण आहे, आवळा देऊन कोहळा काढणे. त्याचा अर्थ आहे, आपला स्वार्थ साधण्यासाठी एखाद्या व्यक्तीला लहान वस्तू देऊन मोठी वस्तू मिळवणे. पुढील म्हण आहे, मेल्या वाचून स्वर्ग दिसत नाही. या म्हणीचा अर्थ आहे, अनुभवाशिवाय शहाणपण नसते. पुढील म्हण आहे, आपले नाक कापून दुसऱ्यास अपशकून. आपले नाक कापून दुसऱ्यास अपशकून या म्हणीचा अर्थ आहे, दुसऱ्याचे नुकसान करण्यासाठी प्रथम स्वतःचे नुकसान करणे. पुढील म्हण आहे, आधीच तारे त्यात गेले वारे. या म्हणीचा अर्थ आहे, विचित्र व्यक्तीच्या वर्तनात भर पडणारी घटना घडणे. पुढील म्हण आहे, आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी. या म्हणीचा अर्थ आहे, रोग एकीकडे उपाय भलतीकडे.
पुढील म्हण आहे, आयजीच्या जीवावर बायजी उदार. या म्हणीचा अर्थ आहे दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखवणे. पुढील म्हण आहे, आग खाईल तो कोळसे ओकेल. या म्हणीचा अर्थ आहे जशी करणी तसे फळ. पुढील म्हण आहे, आधणातले रडतात व सुपातले हसतात. या म्हणीचा अर्थ आहे संकटात असतानाही दुसऱ्यांचे दुःख पाहून हसू येते किंवा हसू येणे. पुढील म्हण आहे, आयजीच्या जीवावर बायजी उदार. या म्हणीचा अर्थ आहे दुसऱ्याचा पैसा दान करून स्वतःचा बडेजाव करणे. पुढील म्हण आहे, आगीतून निघून फुफुट्यात पडणे. या म्हणीचा अर्थ आहे एका संकटातून निघून दुसऱ्या संकटात सापडणे. पुढील म्हण आहे, आचार भ्रष्ट नि सदा कष्ट. या म्हणीचा अर्थ आहे अनाचाराने वागणारा माणूस सदा दुःखी असतो. पुढील म्हण आहे, आजा मेला नि नातू झाला. या म्हणीचा अर्थ आहे, एकीकडे फायदा तर दुसरीकडे तोटा.
तोटा.
पुढील म्हण आहे, आठ हात काकडी नऊ हात बी. या म्हणीचा अर्थ आहे, एखाद्या गोष्टीची फारच स्तुती करून दाखवणे. पुढील म्हण आहे, आडात नाही तर पोहऱ्यात कोठून येणार. आडात नाही तर पोहऱ्यात कोठून येणार या म्हणीचा अर्थ आहे, एखादी माहिती सांगताना प्रथमतः स्वतःला माहीत असणे आवश्यक आहे. अशाच पद्धतीनं म्हणी पाहण्यासाठी, शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.